एक बैल आहे, तो शिंग मारतो. आता हे सगळ्यांना माहिती आहे. असं असतानाही जर एखादा पायाचे अंगठे पकडून त्या बैलाच्या समोर उभा राहिला तर तो बैल काय करेल? तो बैल काय करेल? नमस्कार, dsd मराठीमध्ये आज आपण एक वेगळ्या पद्धतीची स्टोरी बघणार आहोत. वेगळ्या म्हणजे तशाच पद्धतीची स्टोरी आहे. तर एक पोलीस निरीक्षक आहेत आणि ते पोलीस स्टेशनवरून शहरामध्ये राऊंड मारायला टू व्हीलरवरती निघालेले होते. शहरामध्ये गर्दी होती, इकडे तिकडे ते फिरत होते आणि त्याच वेळेस त्यांनी बघितलं की एक तरुण त्यांच्याकडे चालत येतोय. आता त्या तरुणाला यांनी बघितलं, त्यानंतर यांनी त्यांची गाडी थांबवली आणि त्यांना असं वाटलं काहीतरी तक्रार वगैरे याला सांगायची असेल. आणि तो तरुण जो आहे तो पोलिसांना सांगतो की त्यानं एक खून केलेला आहे. तशा पद्धतीनं त्यानं पोलिसांना सांगितलं. त्याच्यानंतर मग पोलीस स्टेशनमध्ये त्याला नेण्यात आलं आणि ती घटना एक भयंकर समोर आलेली होती. आता धक्कादायक वगैरे नाही म्हणता येणार, कारण धक्का आता दीड दीड हजार स्टोरी झाल्या. धक्का खाऊन खाऊन आपला पाया इतका भक्कम झालेला आहे की आता धक्का देणाऱ्याला धक्का बसेल अशा पद्धतीने. तर तारीख होती दहा जुलै दोन हजार पंचवीस, वार होता गुरुवार, वेळ होती सकाळचे. ठिकाण आहे उत्तर प्रदेशमधलं अलीगड. आता अलीगड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये एक तरुण तिथं पोहोचलेला होता. त्यानं एकाचा खून केल्याचं सांगितलेलं होतं. कमरेला त्याच्या पिस्तूल होतं आणि तो वैतागलेला होता. त्याच्या चेहऱ्यावरूनच वाटत होतं की हा खुनी असेल. आणि त्यानंतर मग त्या तरुणाला ताब्यात घेऊन त्याच्याकडून सगळी माहिती घेण्यात आली होती. आता ह्या तरुणाचं नाव होतं मनोज. आता हा जो मनोज आहे तो मनोज अलीगड या ठिकाणचं बारला हे जे भाग आहे, हा परिसर आहे, त्या भागामध्ये राहत होता. आणि त्यानं सांगितलं की त्या ठिकाणी त्याची त्या त्या भागामध्ये त्यानं हत्या केलेली आहे. त्यानंतर पोलीस त्या गावात पोहोचले, त्या ठिकाणी पोहोचले. तिथं एक मृतदेह पडलेला होता. रक्ताच्या थारोळ्यात तो मृतदेह पडला होता. त्याला शरीरामध्ये पिस्तूलने गोळ्या झाडलेल्या होत्या आणि हत्या केलेली होती. आणि मनोजनं त्या व्यक्तीची हत्या का केली होती याचा तपास आता पोलिसांच्या तो ताब्यातच होता. आणि त्याच वेळेस त्या घरामध्ये एक महिला होती जिचा तो पती होता ज्याची हत्या झाली तो, म्हणजे मयत व्यक्तीची ओळख तर तिथंच पटलेली होती. त्याचं नाव होतं बत्तीस वर्षाचा सुरेश. आता तपास करत असताना मनोजनं म्हणजे खुनी जो होता त्या खुन्यानं सांगितलं की त्यानं हे सगळं जे केलं ते मयत व्यक्तीची पत्नी बीना हिच्या सांगण्यावरून केलेलं आहे. आता हे ऐकल्यानंतर पोलिसांनी मग त्या पत्नीची पण चौकशी केली, खुनी आहे त्याची पण चौकशी केली होती आणि त्यानंतर दोघांनाही ताब्यात घेतलेलं होतं. आणि ताब्यात घेतल्यानंतर मग हे नक्की का झालं, कशासाठी केलं वगैरे वगैरे हे सगळं समोर आलं होतं. तर साधारणपणे एक बारा वर्षापूर्वी सुरेश आणि बीना यांचं लग्न झालेलं होतं, संसार चालू झालेला होता आणि सुरेश लग्नापासून दिल्लीमध्ये काम करत होता. म्हणजे लग्न झालं तेव्हापासून तो तिकडंच कामाला होता आणि दिल्लीमध्ये सिक्युरिटी गार्ड म्हणून तो काम करत होता. आणि पत्नी जी आहे ती बारला या ठिकाणी एकटी राहायची.
आता सुरेश आणि बीना यांचा संसार बहरत चालला होता. त्यांना तीन मुलं झाली होती. त्यातला एक होता दहा वर्षाचा, दुसरा होता आठ वर्षाचा आणि तिसरं सहा वर्षाचं, म्हणजे अशी तीन मुलं होती. आणि पती जो आहे तो आठवड्यातनं किंवा दहा बारा दिवसांनी सुट्टी मिळेल त्या पद्धतीनं घरी यायचा, भेटायचा आणि कुटुंबाला काय हवे हा पाहिजे नको वगैरे ते बघायचा. सगळं काही सुरळीत सुरू होतं. पण या सगळ्यामध्ये ती पत्नी जी आहे ती एकटेपणाला कंटाळलेली होती आणि स सुखानं आनंदाने संसार सुरू असताना तिची ओळख त्याच गावामधील आरोपी मनोजबरोबर झालेली होती. आता मनोज हा त्यांच्याच घराच्या शेजारी राहत होता, कुटुंबाबरोबर राहत होता आणि त्या घराच्या शेजारीच त्याचं किराणा मालाचं दुकान होतं आणि त्यामुळे कधीकधी ही सामान आणायला जायची, सामान घेऊन यायची वगैरे वगैरे. आणि त्यावेळेस मग यांच्यामध्ये चांगली ओळख झाली. मग आता सामान न्यायला येते, मग उधारीवर द्या, फुकट द्या, असं द्या, तसं द्या, असं मिळून मग त्यांच्यामध्ये ते सुरू झालेलं होतं. हे सगळं चाललेलं, त्याचं लग्न झालेलं नव्हतं आणि त्याच्यामुळे मग तो त्या तिच्यापेक्षा आठ वर्षांनी लहान होता, तरीसुद्धा यांच्यात अनैतिक संबंध सुरू झालेले होते. आता हे सगळं चाललं, सूत जुळलेलं होतं, सगळं काही बिनधास्तपणे चाललेलं होतं. आता हिचे मुलं शाळेत जात होते आणि इकडे हिचं प्रेम प्रकरण चाललेलं होतं. आणि आता हे कसं आहे, शेजारीच घर होतं, त्याच्यामुळे जाणं येणं वगैरे सारखं चाललेलं होतं. आता या सगळ्यांमध्ये सगळं सुरळीत चालू असताना हे जे अनैतिक गोष्टी असतात ना, त्या कितीही लपवल्या तरी काही लपून राहत नाहीत. आता याचं घरी येणं जाणं ते गावकऱ्यांच्या नजरेमध्ये होतंच. आता गावकऱ्यांच्या म्हणजे कसं आहे, गावातले लोकं जे असतात ना ते प्राणी म्हणजे तेवढ्यावरच टपून असतात, कोण कोणाकडे चाललं आहे, कुठं कोण कुठं चाललं आहे, काय चाललं आहे, त्या पद्धतीने इथं पण होतं. आणि गावकऱ्यांकडून ती बातमी त्या पतीला पण कळलेली होती. आणि त्याच्यानंतर पती जेव्हा आला त्यावेळेस मग त्या पती पत्नीमध्ये वाद झाला होता आणि त्या पतीनं पत्नीला समजावलं होतं, असं काही करू नको, गावात बदनामी होते वगैरे वगैरे. तरीसुद्धा पण ती काही ऐकत नव्हती आणि यांच्यामध्ये हे सगळं चालूच होतं. त्याच्यामुळे त्यांच्या गावात पंचायत बसली होती, पंचायतीसमोर हा विषय गेलेला होता आणि मला वाटतं दोन तीन वेळा ती पंचायत बसली होती, तरीसुद्धा आणि एकदा तर यांना हॉटेलमध्ये पकडलं होतं दोघांना, तरीसुद्धा काही म्हणजे त्यांचं संबंध जे आहे ते कमी झालेले नव्हते. आणि पोलिसांनी एक दोन वेळा याला पकडलं, या प्रियकराला, पण ते बायको जी आहे, तिची प्रेयसी जी आहे, तिनं त्याला सोडवलं होतं, नाही माझं त्याच्यावर प्रेम आहे, त्याचा काही दोष नाही आणि त्याला सोडा, अशा पद्धतीनं सगळं झालेलं होतं. आणि दिल्लीत पकडलं होतं, लॉजवर पकडलं होतं, इकडं पकडलं तिकडं पकडलं होतं. असं असतानासुद्धा काही वेळा त्यांना आक्षेपार्ह लोकांनी पकडलं होतं, गावातही पकडलं होतं, काही फरक नाही पडला होता, सगळं चालायचं तसं चालू होतं. आता या सगळ्यांमध्ये त्या पती प प्रेयसीला आणि त्या प्रियकराला असं वाटायला लागलं की जर पतीच नसेल तर म्हटले आपल्याला कधीही भेटता येईल. आणि त्याच्यामुळे मग काय करायचं काय करायचं याचा सगळा प्लॅन यांनी सुरू केला आणि त्या पतीला मारून टाकायचं असं यांनी ठरवलं होतं. आणि आता त्यांनी पहिला प्रयोग असा केला होता की त्या पतीच्या जेवणामध्ये गोळ्या मिसळायच्या आणि त्या कुटुंबाला झोपवायचं आणि नंतर रात्रीच्या अंधारामध्ये प्रियकराला बोलवायचं आणि त्याला नंतर मारून टाकायचं असं. पण ते काही शक्य झालेलं नव्हतं आणि त्याच्यामुळे मग आता करायचं काय, म्हणजे पत्नी जी आहे ती पतीला मारण्याचा प्लॅन रचत होती आणि दुसरीकडे पती जो आहे आता मुळामध्ये तीन मुलं आहेत, संसार आहे, आपण जर तिच्याशी वाद घातला तर ती सोडून जाईल, सोडून गेली तर मुलांचं कसं होईल, आणि याच्यामुळे तो पती गप होता आणि तो पती सहन करत होता आणि याचा गैरफायदा मग ती पत्नी घेत होती. आणि त्याच्यामुळे मग आता ती एकदा तर तिचा प्लॅन फेल झालेला होता आणि त्यामुळे मग आता तिनं ठरवलं, म्हटले की आता याला एकदाचा कायमचा संपवून टाकू. आता यांनी एक असा फायनल प्लॅन केलेला होता की त्या प्लॅनप्रमाणे एक पिस्तूल घ्यायचं आणि त्या पिस्तूलनं याला गोळ्या झाडायच्या आणि त्यानं पळून जायचं आणि पळून गेल्यानंतर मग नंतर हे प्रकरण मिटवून घ्यायचं, कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं केलं असं दाखवायचं, कारण कदाचित तो दिल्लीमध्ये होता, त्याचा कोणाशी वाद झाला असेल असं काहीतरी दाखवायचं आणि हे प्रकरण मिटवायचं आणि आपण मस्तपैकी राहायचं, असं हे यांचा प्लॅन केलेला होता. त्या पद्धतीनं त्या पिस्तुलाचा बंदोबस्त झाला होता. आणि आता उत्तर प्रदेशमध्ये हे कट्टा पिस्तूल बिस्तूल मिळणं म्हणजे आपल्याकडं जसं खेळणी मिळतात ना तशा पद्धतीनं तिकडं ते मिळतात असं मी ऐकले. आणि त्यानंतर मग हिनं त्याला सक्त ताकीद दिली होती की जोपर्यंत तू माझ्या नवऱ्याला ठार करत नाहीस, मारत नाही, तोपर्यंत तू माझ्याकडे यायचं नाही, मला तोंड दाखवायचं नाही, नवऱ्याला मार आणि तरच मग बाकीचा पुढचा काय विषय असेल तो. आणि त्या पद्धतीनं आता सात जुलैला सुरेश जो आहे तो दिल्लीवरून तीन दिवसाची सुट्टी घेऊन गावी आलेला होता आणि सात तारखेला आलाय आणि दहा जुलै दोन हजार पंचवीसला तो दिल्लीला जाणार होता. दहा जुलैची सकाळ उजाडलेली होती. आता तो दिल्लीला गेला असता तर त्या ठिकाणी मग मारायची गरज नव्हती, पण तरीसुद्धा त्याला कायमचाच संपवायचा होता. आणि त्यामुळे आता सकाळी तो उठला. उठल्यानंतर मग आता मुलांना शाळेत जायला तयार करत होते, पण मुलं शाळेत जायला तयार नव्हती, कारण आता वडील दिल्लीला जाणार होते आणि मग मुलं बापाबरोबर ती खेळत होती आणि त्याच्यात पाऊस सुरू झाला. त्याच्यामुळे मग मग म्हटले जाऊ दे, घरीच थांबू दे वगैरे वगैरे. आता इथं हिला असं वाटायला लागलं प्लॅन फसतो की काय, कारण मुलं जवळ आहेत, मारायचं कसं. आणि त्याच्यामुळे मग तिनं तरी पण मुलांना बाजूला केलं किंवा मुलांना समजावलं तुम्ही असं करा तसं करा, आणि त्या जबरदस्तीनं त्यांना शाळेमध्ये पाठवायचा प्रयत्न केला होता. आणि पती जो आहे तो पडवीमध्ये बसलेला होता. तर तिनं सांगितलं तुम्ही घराबाहेर बसा, काहीतरी कारण काढलं की जेणेकरून तो घराबाहेर जाईल, घराबाहेर गेल्यानंतर तो प्रियकर येईल, त्याला गोळी झाडेल आणि संपला. आता पती जो आहे तो त्याच्या तंद्रीत होता, तो मोबाईलवरती काहीतरी बघत होता आणि पुढं काय घडणार त्याची काही कल्पना त्याला नव्हती. आणि तो सकाळच्या वेळेस मग घराच्या समोर आला, समोर बसला आणि म्हणजे घराच्या समोरचा जो वटा होता त्या वट्याच्या बाजूला तो जाऊन बसला. बसल्यानंतर मग त्या ठिकाणी तो प्रियकर आला आणि त्यानं धाडधाड धाडधाड त्याच्यावरती गोळ्या झाडल्या आणि गोळ्या झाडल्यानंतर हा सगळ्या गोळ्यांचा आवाज ऐकून मग तो पती जो आहे त्याचा भाऊ होता, त्याचं नाव विजय, तो विजय धावत आलेला होता आणि मग त्यानं मनोजला बघितलेलं होतं, खुन्याला बघितलं होतं, तो पळून जायला लागला होता. आणि त्यावेळेस मग त्या पतीच्या भावानं ह्याला पकडण्याचा प्रयत्न केला. यावेळेस ह्यानं त्याच्यावर सुद्धा गोळी झाडलेली होती, मारलेली होती, पण ती गोळी चुकली आणि ते भिंतीवरती पडली, भिंतीवरती फुटली आणि त्यातले छर्रे जे आहेत ते याच्या हातामध्ये वगैरे गेलेले होते. पण या ठिकाणी कळलेलं होतं की खुनी कोण आहे. खुनी हे कळल्यानंतर मात्र आता त्या प्रियकराच्या लक्षात आलं, मनोजच्या लक्षात आलं, आपण कितीही पळून गेलो ना, आपण काही केलं तरी पोलीस आता आपल्याला फार अगदी पाताळामध्ये असेल तरी ते उकरून काढतील. आणि त्याच्यामुळे मग त्यानं तो म्हटला की आता आपण सरेंडर करूया आणि त्या पद्धतीनं त्यानं सरेंडर केलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मग पोलिसांना हे सगळं कळल्यानंतर पोलिसांनी त्या पत्नीलासुद्धा ताब्यात घेतलेलं आहे. दोघांनी गुन्ह्याची कबुली दिलेली होती. आता जेव्हा आपल्या आईनं वडिलांची हत्या केली, हत्येचा प्लॅन केला हे त्या मुलांना कळतं, त्यावेळेस त्या मुलांवरती किती दुःखाचा डोंगर कोसळला असेल आणि ती मुलं आपल्या आईला तुरुंगामध्ये पाठवा असं त्या मुलांचं म्हणणं होतं. म्हणजे अशा पद्धतीनं आता ते मुलंसुद्धा त्या आईची घृणा करायला लागलेले होते. आता ही बीना जी आहे ती म्हणजे पत्नी जी आहे ती साधारणपणे सहा दहा पाच सात वर्ष सात आठ वर्षापासून पतीला धोका देत होती आणि तिच्यापेक्षा वयानं लहान असणाऱ्या तरुणाबरोबर तिचे असे संबंध होते. तीन मुलांची आई होती हे सगळ्यांना माहिती, म्हणजे तीन मुलांची आई नाही तर यांचं अफेअर वगैरे पण सगळ्यांना माहिती होतं. आणि याच्यासाठी दोन तीन वेळा त्यांची ग्रामपंचायत पंचायत पण बसलेली होती. अख्ख्या गावाला ही गोष्ट कळली होती. असं असतानासुद्धा, हे सगळं माहीत असतानासुद्धा अशा व्यक्तीच्या बरोबर ती राहणं म्हणजे ये बैला आणि मारसिंग अशा पद्धतीनं विषय होतो. आता जास्त काय बोलत नाही, पण बैल मारका आहे हे कळल्यावर सुद्धा एखादी व्यक्ती त्याला नांगराला झुकते, नाही तर त्याला बाजार दाखवते, पण त्याच्याबरोबर संसार करत नाही. तुम्हाला काय वाटतं?